त्याला काहीतरी पुण्य लाभावं. दान दिल्यानंतर त्या दानाचं पाप झालं तर देणाऱ्याला अर्ध पाप लागते, बळीला अर्ध पाप लागायला लागलं. म्हणून असणार मी त्याला पाताळामध्ये घातलो, त्याच्या हातानं पाप होऊ नये. पण ऐक, त्याला मारून टाकलो नाही, पाताळामध्ये त्याला राजा केलो. त्याच्याकडे मी वामनाच्या रूपानं नोकरी चाकरी म्हणून त्याच्या द्वारपाळापशी मी बसून आहे, हे तुला माहित आहे का? बर, एवढं बरोबर झालं. पुण्यवंताला पाताळास नेलास मला सांगितलास, पण दरिद्री तो भाग्यवंत केला. दारिद्र्य असणाऱ्याला भाग्यवान कोणाला केलं त्याचं नाव सांग. सांगितलं सुदामा ब्राह्मण. दारिद्र्य होता का नाही? मग त्याला का तू सोन्याचं गाव देऊन टाकलास? त्याच्या नशिबामध्ये गरीबपणा, सोन्याचं गाव का दिलास? सांगितलं त्याच्या पाठीमागाचं एक कारण आहे. ऐक, सुदामा गरीब नव्हता, दारिद्री नव्हता. मी दारिद्री होतो, माझ्याकडे गरिबी येऊ लागती, पण माझ्या नावची गरिबी माझ्या सुदामानं घेतलेलं आहे, हे तुला माहिती नाही जना. कसं? मी आणि माझा सुदाम दोघांनी संदीपान ऋषीकडे आम्ही विद्या ग्रहण करत असताना एक दिवस प्रसंग असा आलेला आहे. गुरुमाईनं सांगितले, कृष्णा सुदाम्या लाकडं नाही तर आणणारे अरण्यातून. आणि दोघं निघाले. जात असताना एका चिंतकामध्ये हरभरे बांधून होते. हे घे बाळा, भूक लागलं तर खा. पण त्या हरभऱ्याला एका महात्म्यानं शाप दिलेलं होतं. आदल्या दिवशी त्या महात्म्यानं मागायला आलं, माय काहीतरी खायला आहे का? हरभरे दिसले, पण त्या गुरुमाईनं म्हणले, महाराज खायला काही नाही, संध्याकाळी या. त्या महात्म्यानं बघितलं पुढे हरभरे आहेत, पण मला द्यायला तयार नाही. मग त्या महात्म्यानं शाप दिला की हे हरभरे ज्यांनी खातात त्यांना गरीब दारिद्र्यपणा येईल. आणि हे शाप देत असताना सुदाम्यानं ऐकलं. अरण्यात गेल्यानंतर विचार केला, अरे हे हरभरे खाल्ल्यानंतर गरीबपणा येईल, आणि हे जर माझा कृष्ण काना कन्हैया माझा मित्र जर खाल्ला, एक राजाचा मुलगा दारिद्र्य होऊन जाईल, त्याच्या नावची दारिद्र्य मीच घेतो, पण सगळे हरभरे त्यानं खाल्लं, हे तुला माहित आहे का सांग. त्यानं दारिद्र्य नव्हता येडी, मी होतो. आणि तो माझी भक्ती केला, गरीब असताना दारिद्र्य असताना माझ्या भक्तीला सोडला नाही. सुदामा ब्राह्मण दुःखी दारिद्र्य पिढीला, दारिद्र्य होता पण माझं भजन सोडला नाही, म्हणून त्याला सोन्याची नगरी दिलं. बरोबर आहे. तिसरं, चोरट्याचा बहुमान वाढविला. चोरी करणाऱ्याला मोठं मान दिला देवा तू. चोरी करणाऱ्याला मान द्यावं. कीर्तनाला आले, आल्याच्या नंतर जुन्या चपल्या सोडून नवीन नेले, जर त्याला मान सन्मान द्यावं का?
असं करतोस का? त्याचं नाव सांग ना, सांगतो मी तुला. हा, वाल्या कोळी, जाणाऱ्या येणाऱ्याला मारावं, त्याच्याकडचं चोरून घ्यावं, संसार चालवावा. नारदाची भेट झाली, विचारलं काय करतोस रे? काय नाही म्हणलं, येणाऱ्या जाणाऱ्याला मारतो, त्याच्याकडलं चोरून घेतो आणि संसार चालवतो. अरे किती लोकाला मारलास? मला काय लिहून येत नाही म्हणलं. उगा एक माणसाला मारलं, जीवाला मारलं तर एक खडा घेऊन रांजणात टाकलो. बघा तिकडं रांजणं म्हणले, 7 रांजणं भरलेले होते. बरं 4 गागरीचं एक रांजण नव्हतं माय, एका रांजणामध्ये 12 हत्ती बसतो ते. 7 रांजणं तसे भरले पापान. अरे एवढा पाप केलास, कुठं फेडणार आहे? बायको आहे म्हणलं वाटून घेते, विचारून ये. पळत गेलं, बायको रडत बसली होती. कस का आला तू लवकर? काय नाही म्हणलं, महाराज भेटलं एक. काय म्हणते महाराज? काय नाही म्हणलं, 7 रांजणं भरले पापानं, कोण वाटून घेते? विचारायला आलो, वाटून घेतोस का? हो म्हणलं, वाटून घेतो, काही हरकत नाही, पण एक काम करा, मला इंचू चावलंय बघा. मग काय म्हणणे, त्रास व्हायला लागलेला आहे. मग काय म्हणणे, याच्यातला अर्ध त्रास तुम्ही घ्या आणि तुमचा अर्ध पाप मला द्या. त्यानं म्हणते तुझा अर्ध त्रास मला कसं घेता येते? तिनं म्हणली तुमचा अर्ध पाप मला कसा घेता येते, जा की म्हणली. याला काट्यानं काटा काढणं म्हणतात. पळत गेला, नारदाच्या पायावर डोकं ठेवलं, सांगितलं महाराज काही करा, माझ्या जन्माचा उद्धार करा. सांगितलं चिंता करायचं नाही, उद्धार होईल. राम म्हणता आला नाही त्याला. ज्याच्या अंगामध्ये पाप आहे त्याला राम कसं तोंडाला येईल? येईल का? ज्याच्या अंगामध्ये ताप आहे त्याला अन्न गोड वाटत नाही, ज्याच्या अंगामध्ये पाप आहे त्याला देवाचं नाव गोड वाटत नाही. मरा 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 म्हणत असताना राम नाव आलं. राम जन्मनाच्या अगोदर 10,000 वर्ष अगोदर रामाने लिहून काढलं.
केले रामायण रामा.
केले रामायण रामाने. राम जन्मनाच्या अगोदर 10,000 वर्ष अगोदर रामायण लिहून काढला. चोरी करणारा देवा, चोरी करणाऱ्याला एवढं मान देतोस. देवाने सांगितलं त्यानं माझं नाव घेतलेलं आहे आणि नुसतं नाव घेतलं नाही, आणि माझं नाव ज्यांनी घेतात त्यानं रामाचं नाव घेतलेलं आहे. राम हा शब्द असा आहे, राम म्हणल्यानंतर तोंड उघडतो, म म्हणल्यानंतर तोंड बंद होतो, है की नाही? उलट करून बघा, राम म्हणताना तोंड बंद करा, म म्हणताना उघडून बघा, जमल तर बघा. जमला नाही का? ज्यांना जमते त्यांनी हातवरी करा, आजचं पाकिट तुम्हाला देऊन टाकतो. जमला नाही का? जमत नाही. त्याच्या पाठीमागे शास्त्र आहे. राम म्हणल्यानंतर तोंड उघडतो, अंगातले पाप बाहेर निघून जात. हा, आणि ते पाप मध्ये येऊ नये म्हणून म म्हणल्यानंतर तोंड बंद होतो. ते रामाचं नाव घेतलेलं आहे बाबा. हा, देवाचं नाव ज्यांनी घेतात त्यांच्या अंगामध्ये दोष राहत नाही, पाप राहत नाही. म्हणून मी त्याला मी मान सन्मान देणारा कोण आहे? हो, जगत मान सन्मान देतो. बरं आहे, कीर्तिवानाचा अपमान केलास, नाव सांग जना कोणाचं केलं. कर्ण राजाचा अपमान केलास तू. कर्ण राजा किती कीर्तिवान, किती दानशूर. अरे बाबा, दान देत असताना त्यांना त्याचं पुण्य भेटल हे सुद्धा बघत नव्हता. कर्ण राजानं दाढी करत बसलेला नावीजवळ एक भिक्षुकाला सांगितलं, राजा काहीतरी मिळेल का? डाव्या हाताला सोन्याची वाटी होती, उचलून देऊन टाकलं. देऊन टाकल्यानंतर नावीनं विचारलं, राजा तुम्हाला शास्त्र माहित आहे का? का रे बाबा, माहित आहे मला. डाव्या हातानं दान दिल्यानंतर पुण्य भेटणं त्याचं, आणि तुम्ही डाव्या हाताने केस कापत असताना स्नान न करता दिलो तुम्ही. अरे येड्या, त्याचं पुण्य मला भेटो म्हणून मी केलो नाही, पण मी जाऊन आंघोळ करून स्नान करून येऊन उजव्या हातानं वाटी घेईपर्यंत मेलो तर दान देणं राहून जाते.
तिच्यासाठी मला त्याचं पुण्य भेटावं म्हणून दिलो नाही, मी दिलो दान. एवढा दानशूर असणाऱ्याचा अपमान केलास तू रणांगणामध्ये. अरे मरत असताना तू त्याच्याकडे जाऊन सोन्याचं दात मागलास, त्या सोन्याचं दात पाडून तुला देऊन टाकलंय. देवाने म्हणलं त्याचं चांगलंपणा तुला माहित आहे, वाईटपणा माहित आहे का? त्यानं विद्या शिकत असताना गुरुला धोका दिला. गुरुला बरं का, परशुरामाकडे शिकत असताना मी ब्राह्मण आहे म्हणून शिकला, तो होता क्षत्रिय. मग ज्यानं गुरुला धोका देणार त्याला मी असंच मारणार, देवाने सांगितलं. चार झाले जणा झालं का माय? भांडण असताना रागानं माणूस आलं की नाही, त्याला शांत करण्यासाठी आपण हळू बोलावं लागते, नाहीतर गप्प तर बसावं लागते, होय की नाही? एखादा सुनबाई रागात आली, सासूबाई गप्प बसावं बरं, काहीच म्हणून नाही, गप्प बसा, नाहीतर तुझंच खरं आहे माय, तुझंच बरं आहे माय, तूच खरी माय, आम्हाला काय कळते माय, असं तर म्हणा. नाहीतर तू मी म्हणलं की भांडण पेटते. तसं देवांनी राग शांत करण्यासाठी म्हणतात की एक दृष्टांत आहे. नातूचं लग्न होत नव्हतं, कशामुळं? आजीलाही भांडत होती म्हणे, सोयरे आले सुरूच करत होती. सगळे पोरांनी म्हणलं तुझ्या आजीला घरात टाक, बाहेरून कुलूप लावलं, सोयरे गेल्यानंतर तिला बाहेर काढ. खरंच तिला मध्ये टाकलं की कुलूप टाकलं. सोयरे आले, बघितले, सोयरी जमली, साखर खाल्ले, आनंद झाला. लग्नाची तारीख काढली, निघालं आणि ती म्हातारीला बाहेर काढलं की सांगितलं, आजी म्हणजे सोयरी झालेले, या तारीखला लग्न आहे, पण तुला विनंती आहे, तू लग्नाला यायचं नाही. तिनं म्हणली 70 वर्षाची मी झालो, तुझं लग्न बघण्यासाठी तर राहिलो मी, कधी की मरून जाणार मी, तुझ्या अंगावर अक्षदा पडले मी मोकळं, पण तू गप्प बसलास. तिनं म्हणलं गप्प बसतो, काहीच म्हणणार. नेले टेम्पो मध्ये टाकले, लग्ना ठिकाणी नेले, जिथं गादी पलंग बसलं राहतं तिथं बसले. तिला गप्प बस बरं. तिने म्हणले गप्पच बसतो की रे बाबा, आता लग्नाचं टाइम आहे. भरपूर तिला भांडावं असं वाटलं, पण आता काय भांडावं? तिनं ए गाप गाप गाप, तिने म्हणलं गप्पच. आणि तेवढ्यामध्ये एक पोरगा आला की तिथला गिलास उचलला, सुरू केली. असलेच लोक आहेत बघा या गावामध्ये, सगळे चोरी करणारे, याला भेटत नव्हते का? चोरी करणाऱ्याचं गाव बघितलं, सुरूच केली. सगळे मित्र म्हणले जाऊन सांगलं तुझ्या आजीला. तिनं म्हणलं मी पुढे जाईना, तिनं मला मारते आता, रागात आहे, तिनं मला मारते आता. अरे जा जा, नाहीतर लग्न मोडल बरं. तिने गेला आणि त्याला भाषा बदलून बोललो, दुसऱ्या भाषेमध्ये तिला शिवा दिलाय. ए म्हातारी ओके सच्चू, सच्चू म्हणजे कळते का?
तेलुगूची भाषा आहे. सच्चू म्हणजे उग मर, उग मर म्हणलं तिला. तिला कळालं नाही. तिनं म्हणजे काय म्हणलं असं, आता तू उग मर म्हणलो मग तिला कळालं, एवढ्या लोकांसमोर मला मारती. मग तिनं बदलून टाकलं, आजी उग सच्चू म्हणलं तर तू जेवण करून घे म्हणालो मी. तिनं म्हणले बापू मी कसं सच्चू र, अगोदर तू सच, नंतर तुझी बायको सचू दे, नंतर तुझे मायबाप सचू दे, नंतर तुझे सासू सासरे सचू दे, लग्नात आलेले वराड सचू दे, बँड वाजवणारे सचू दे, एकीकडून सगळं गाव सचू दे. माझं काय बापू चचतो चचतो नाही तर तसंच राहतो म्हणलं तिनं. विठाला विठाला. फक्त भांडणाला समाधान करण्यासाठी काहीतरी बोलावं लागते. देवाने सांगितलं, जना झालं का माय? नाही म्हणलं देवा, अजून माझ्याकडं यादी आहे म्हणलं. मग सांग ना कोणाचं अजून मी काय वाटोळं केलो? तर जनाबाईना अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगितलं.
वैर्यासी दिधली मोक्षासी.
सांगितलं, वैरी अशी दिदली मोक्ष सिद्धी, कपट्या दिदली महानिधी, सेवकाच्या ढोंगण मिळे चिंदे, चाळक्याशी त्रिलोक्य भावे वंदे. वैर्याला महानिधी दिलास, कपट्याला मुक्तीला नेलास, ज्यानं रात्रंदिवस तुझं भजन करते त्याच्या अंगाला कपडे दिला नाहीस तो, आणि ज्यानं गावामध्ये भांडण लावून देते चाळक्या त्याला ती लोकांमध्ये वंदनीय केलास, बरोबर आहे का तुझं? जना नाव सांग की मग. सांगितलं. कोणाचं नाव सांगू, किती जणांचं सांगू, एकच सांग, वेळ कमी आहे. वैरी कोण? पुतना मावशी. पुतना मावशी तुला मारण्यासाठी आलती की नाही? स्तनामध्ये दूध भरून घेऊन आली तुला मारण्यासाठी, तू तिला महानिधीला नेलास, तो मुक्ती देतोस तू. बर, कपटी, कपटी त्याचं नाव सांग माय, कोण कपटी? कपटानं तुझ्या बायकोला चोरून नेला रावणानं, त्याला मुक्ती देतोस तू, बरोबर आहे का तुझं? बर, ज्यानं रात्रंदिवस भजन करते, तुझं नाव घेते, त्याच्या अंगाला कपडे देईनस तू, तुझं बरोबर आहे का? देवाने म्हणलं एवढं तर लबाड बोल नको. ज्यांनी डुप्लिकेट भजन करतात त्यांना कपड्याला कमी नाही, ओरिजिनल करणाऱ्याला कसं कमी ठेवतो मी? खरं सांगा, भजन करणाऱ्याला कपडे कमी आहेत का? आता आहेत का? होय गुरुजी, कपडे कमी आहेत का? आमदारला कमी असेल, आपणाला कमी आहेत का? खरं सांगा, आपण पैशाने घेते का? लोकांनीच घेऊन देतात आम्हाला. आहेत का? हा, कुठं कमी आहेत? एवढं लबाड बोलाव का जना? नावासकट सांगतो म्हणजे जनाबाईनं. सांग की जना, हनुमंतराया त्याच्या अंगाला आहेत का कपडे? दिलास का तू? बरं, त्यानं मागलंय का? बरं, चाळक्याशी त्रिलोक्य भावे वंदी, ज्यानं भांडण लावून देते त्याचं बी नाव सांग. नारद भांडण लावून देते आणि ती लोकांमध्ये त्याला वंदनीय करतोस, बरोबर आहे का तुझं? देवाने म्हणलं आता एकीकडून ऐक माझं बी समाधान करतो जरा. हो, पुतना मावशी मला मारण्यासाठी आलती, हे खरंय, सत्य आहे, पण लेकरावाने मला जवळ घेऊन तिनं दूध पाजवली मला, आई प्रमाणे मला दूध पाजवली. तिचं दोन थेंब का होईना मी दूध पिलो, तिला बैमान कसं हो तू सांग बरं, बैमान हो का मी? जर दूध पिऊन जर मी बैमान झालो तर मला सुद्धा नरकामध्ये जागा मिळणार नाही, असं देव जनाबाईला सांगतात. आता आपण विचार करायचं, आपल्या आईचं दूध पिऊन जर आपण आई बापाला बैमान होत असेल तर आपणाला नरकाशिवाय कुठं जागा आहे? विठ्ठल.
महाराज बरोबर आहे, सांगता सत्य. दुसरं, कपटानं रावणानं तुझ्या बायकोला चोरून नेलेलं आहे, त्याला महानिधीला नेतोस. जना त्यानं कपटानं चोरून नेलं, पण त्याचं भजन तुला माहित आहे का? त्यानं भजन करत असताना असे आपल्या मुंडक्याला इथून तोडायचं आणि डाव्या हातात धरायचं. शरीरापासून आणि आपल्या मुंडक्यापर्यंत जे नसा राहतात त्याला सोर लावून विण्याच्या तारावने त्याला सोरामध्ये माझं नामजप करायचं, शिव तांडव त्यानं करायचा. अरे त्यानं जर स्तुती म्हणत असताना माझं भोलेनाथ सुद्धा नाचावं एवढं भजन करणारा रावण होता. त्याचं कपटपणा तुला कळालं, पण भजन माहित आहे का? येडी पूजा करत असताना दररोज 108 फुलं माझ्या पायावर ठेवणार. एक दिवस त्याचं परीक्षा घेण्यासाठी एक फुल मी कमी केलो तर जाग्यावरून जर उठलं तर पाप लागते, आणि एक फुल तर कमी आहे, कमी ठेवलं तर पाप लागते. तर आपलं मुंडकं कापून माझ्या पायावर ठेवणारा एवढा मोठा भक्ती करणारा रावण, त्याला कसं मी नरकाला नेऊ तू सांग बरं. हा, असंच गोड गोड बोलणारा होईस तू. मग भजन करणाऱ्याला देवा हनुमंतराया एवढं भजन करणारा अयोध्यामध्ये देवाचं भजन करत बसला. तिकडून नारद आला. आल्याच्या नंतर हनुमंता काय करतोस? काय नाही म्हणलं, भजन करतो. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. तिथे एक वही होती, यादी काढलं बघितलं, त्याच्यामध्ये 2000 नावं होते, 2000. आणि पहिल्या नंबरला नारदाचं नाव होतं. बघितल्यानंतर देवाला तिकडून देवाला विचारलं, देवा ही यादी कशाची? भक्ताची यादी आहे नारदा, तुमचा पहिला नंबर आहे बघा. हो हो माझा पहिला नंबर आहे, पण याच्यामध्ये हनुमंतरायाचं नावच दिसणार चुकलं बघा. नाही, नाव राहावं असं इच्छा. हनुमंतराय तुझं नावच नाही. हनुमंतराय म्हणला मी नावासाठी भजन करतच ना. काय काय लोक नावासाठी भजन करतात, पाम्पलेट मध्ये नाव राहायला गेलं सप्ताह भजन पुन्हा फिरून बघणार, सगळ्याचं नाव टाकता येते, माझं नाव कसं मुद्दा विसरते ते. खरं सांगावं का, या कागदावर नाव राहण्यापेक्षा देवाच्या अंतःकरणात नाव राहावं. एक कागद काय काम करतं? सप्ताह भजन कोणा याला मान आहे, सप्ताह झाल्यावर रद्दी म्हणून फेकून देत, चुलीमध्ये टाकतात महिला मंडळ. अजून एखादा लहान लेकरू जर घरामध्ये तर पुढे म्हणायची गरजच पण नाही म्हणलं. तेच कागद, त्याच्यावर आपलं नाव, त्याच्यानं सगळं साहित्य कामाचं होय का नाव? काय कामाचं आहे? हनुमंतराय म्हणला नावासाठी मी भजन करत नाही रे बाबा. नाही नाही म्हणलं हनुमंता कुठं तर राहावं का नाही, हे देवाचं बरोबर आहे का? देवाने म्हणलं गडबड करू नका, ते यादी दुसरी आहे. त्याने म्हणलं हा माझ्याकडे दोन आहेत, ओरिजिनल डुप्लिकेट, हे डुप्लिकेट यादी आहे. हा एवढं फुगलेलं फुटून गेला, एवढं तोंड झालं. दुसरं दाखवलं तर 20 नावं आहेत त्याच्यामध्ये, 20 नावं, आणि पहिल्या नंबरला हनुमंतरायचं नाव आणि शेवटला नारदाचं. देवाला विचारलं देवा असलं काय? काय नाही म्हणलं, हे 2000 यादी भक्ताची, ते माझं भजन करतात, हे 20 भक्ताची यादी यायचं भजन मी करतो. याच्यामध्ये पहिला नंबर असा हनुमंतराय अंगाला कपडे दिला नाहीस तू देवा. देवाने सांगितलं तसं नाही जना, हनुमंतरायाची भक्ती एवढी टोकापर्यंत गेलेली आहे की हनुमंतरायाला देण्यासाठी माझ्याकडे काहीच उरलं नाही, म्हणून मी देत नाही. बरं, नारद लावून देणार आहे आणि लावून देणाऱ्याला, भांडण लावून देणाऱ्याला तीन लोकांमध्ये वंदनीय करतोस येडी, त्यानं जन्मल्यापासून माझं भजन करते, ज्यानं इमानदारीनं माझं भजन करते त्या लोकाला मान सन्मान मी देत नाही, लोकच देतात असं देवाने सांगितलं. बरं देवा, एवढ्यावर झालं नाही, अजून माझ्याकडे यादी आहे, लवकर सांगून टाक. जवळजवळ 11 वाजले, सांगून टाकायला लागले अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
प्रतिव्रता तीव्रता गुंता.
पतिव्रता तीव्रता गुंतविली, वेशा गणिका ती सत्य लोकानेली, कळी स्वकुळाला गेली, यादव वरंदा ही गोष्ट वर नाही केली. बघा देवा, महान पतिव्रतेला गुंतून ठेवला असतो, महान पतिव्रतेला त्रास दिला असतो. देवाने म्हणतात, येडे, मी लोकाला त्रास देत नाही ग, मी कशाला त्रास देऊ? दिलास नावा सकट मी सांगतो, सांग ना. रामायणामध्ये एक पतिव्रता आहे, तिचं नाव उल्लेख नाही. रामायणामध्ये फार त्रास म्हणजे त्या माऊलीला झालेला आहे, तिचं नाव उर्मिला, लक्ष्मणाची बायको आहे ते. रामानं वनवासाला जात असताना सीता राम निघाले, लक्ष्मणानं जवळ आलं, लक्ष्मणा वनवासाला चाललोय मी. लक्ष्मणानं सांगितलं, दादा तुम्ही ज्या ठिकाणी नाही त्या ठिकाणी मी जिवंत राहत नाही, तुमचं मी सावली असले म्हणजे तुमच्या मागच मी येणार. अरे बायकोला विचारून ये जा.